नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये आजची रेसिपी मी घेऊन आलेली आहे चिकन दम बिर्याणी. हां, चिकन दम बिर्याणी आज आपण करणार देखील आहोत आणि बघणार देखील आहोत. तर कशा पद्धतीने बनवते हेच मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला पण विसरू नका. अशी दमदार चिकन बिर्याणी एकदा तुम्ही नक्की बनवून बघा माझ्या पद्धतीने, तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल आणि बाहेरची चिकन बिर्याणी आणायला तुम्ही विसरूनच जाल आणि घरीच बनवू शकता. चला आता रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 चमचाभर हळद, 1 चमचाभर लाल तिखट, 1 चमचाभर काळं तिखट, 1 चमचाभर बिर्याणी मसाला, 1 चमचा तुम्हाला धनापूड टाकायची आहे, धना पावडर म्हणू शकतो आपण. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिकन छान असं मसाल्याला मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे अर्धा वाटी दही. दही टाकलं ना की मेन म्हणजे चिकनला छान टेस्ट येते आपल्या चिकन मसाल्याला. आता दही टाकून छान असं तुम्हाला अर्धा तासासाठी चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आता सर्व काही दही मी या चिकनला मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून देणार आहोत. आणि काय होतं माहिती आहे का, अर्ध्या तासानंतर मॅरिनेट केलं ना की मेन म्हणजे आपलं चिकनचा मसाला जो आहे ना तो मेन मुरतो. अर्धा तास मुरल्यानंतर मग छान असं आपल्या मसाल्याला टेस्ट येते. छान असं मॅरिनेट करायला ठेवू. आता भाताची तयारी करूया. भातासाठी अगोदरच पाणी तापवायला ठेवलं होतं मी पातेल्यामध्ये. आता त्यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊया. खडे मसाले घालून झाले की त्यामध्ये तुम्हाला घालायचे आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर घालून झाली की त्याच्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचा आहे एका लिंबाचा रस, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस पकडून चला तुम्हाला यामध्ये ॲड करायचा आहे. जे की हे पिवळं पाणी आहे ना ते पांढरं शुभ्र होतं. बघू शकता चमत्कार किती पांढरं पाणी झालेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकले की मिठाला कशी उकळी येते बघू शकता. आता खळखळून मीठ टाकलं ना की खूप मज्जा येते बघा, ती उकळी किती मस्त आलेली आहे मिठाला. आता मीठ टाकून झालं ना यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचे आहेत तांदूळ. मी ते अर्धा तासासाठी तांदूळ भिजत घातलेली होते, तेच तांदूळ यामध्ये टाकून द्यायचे आहेत. अर्धा तासच तांदूळ भिजवा, नंतरच भात शिजवा तुम्ही, कारण आपल्याला हा भात शक्यतो 80% शिजवून घ्यायचा आहे. चला आता भात शिजवून घेऊयात आपण छान असा. अधूनमधून छान भाताला असं हलवून घ्यायचं आहे. भाताला छान हलवलं की मेन म्हणजे खाली भात चिकटणार देखील नाही आणि आपल्या बिर्याणी चिकन दम बिर्याणीसाठी हा भात एकदम मोकळा सुटसुटीत बनतो. आता गॅस बंद करायचा. आपला तांदूळ छान 80 ते 90% शिजून तयार आहे आणि जास्त नाही तांदूळ शिजवायचा, तुम्हाला 80 ते 90%च तांदूळ शिजवा आणि अर्ध्या तासासाठी भिजत घातला ना की मेन म्हणजे छान असा तांदूळ शिजून तयार होतो. एक 15 मिनिटामध्ये तुमचा तांदूळ मोठ्या गॅसवरती शिजून तयार होतो. आता मी याला झाऱ्याच्या साहाय्याने चाळणीमध्ये गाळून घेते भात. माझं काय झालं माहिती आहे का, पातेलं जरा थोडंसं जाड आहे आणि पाणी देखील थोडंसं जास्त झालेलं माझ्या भातामध्ये, त्यामुळे ते मला धरता नाही येत पकडीने, पकड निसटेल म्हणून मी असं झाऱ्याच्या साहाय्याने चाळणीमध्ये गाळून घेते. तुम्ही शक्यतो असं डायरेक्टली छोटं पातेलं असेल तर पाणी चाळणीवाटं गाळून घेऊ शकता आणि भात वरती राहतो आणि पाणी खाली निघून जातं. आता तांदूळ 80 ते 90% शिजला का नाही हे कसं ओळखायचं, तर आपण जो आपला तांदूळ असतो ना बिर्याणीचा तो मोठा मोठा असतो. तर असं अंगठ्याच्या साहाय्याने तुम्हाला बघायचं आहे की असं तुकडे झाले की म्हणायचं 80 ते 90% आपला तांदूळ शिजून तयार आहे. आता आपली भाताची तर प्रोसेस झाली. आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं आता ते बिर्याणीसाठी आपण चिकन बिर्याणीसाठी मसाला तयार करून घेऊया. आता ज्या भात पातेल्यामध्ये मी भात लावला तेच पातेलं छान स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्ये 1 चमचाभर अद्रकची पेस्ट आणि 1 चमचाभर लसूणची पेस्ट. लसूण पेस्ट तुम्ही विकतची पण आणू शकता, पण घरची घरगुती चव वेगळीच असते. आता अद्रक लसूण टाकून झालं की त्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ॲड करायचे आहे 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे तुम्हाला उभे बारीक कापून घ्यायचे आहेत. असे उभ्याच आकाराचे कांदे कापा आणि कांदा टाकून झाला की कांद्याला ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला कांदा हलवून घ्यायचा आहे. छान हलवत राहायचं आहे कांदा कलर येईपर्यंत. आपल्या कांद्याला मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. आता कांद्यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे एक दीड टोमॅटो मी यामध्ये टाकलेला आहे उभं कापून. माझे छोटे छोटे टोमॅटो होते त्यामुळे मला 1.5 टोमॅटो लागलं. तुमचं मोठं टोमॅटो असेल तर तुम्ही एक पण टाकू शकता. आता टोमॅटो टाकून घेतलं आणि टोमॅटोला पण चांगलं हलवून घ्यायचं आहे मऊसूर पडेपर्यंत. बघू शकता छान असं आपलं टोमॅटो देखील शिजून तयार आहे. चला आता आपण चिकन मॅरिनेट केलेलं यामध्ये घालून घेऊया. आपण जे अर्ध्या तासासाठी भात शिजवण्याच्या अगोदर चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते छान असं मॅरिनेट झालेलं आहे. आता टोमॅटो कांदा सर्व काही आपण अद्रक पेस्ट टाकून घेतलेले आहे, ते छान मसाला भाजून घेतला आहे मी. आता हे चिकन मॅरिनेट केलेले यामध्ये टाकून मस्त चिकन हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला सारखं हलवत राहायचं आहे चिकन तुम्हाला. आणि बघू शकता आता चिकन हलवून झालं ना आपलं, मस्त चिकन हलवून झालं की त्यामध्ये तुम्हाला थोडंसं म्हणजे शिजण्यासाठी कप किंवा 1.5 कप पाणी घालायचं आहे यामध्ये, कारण चिकनला अंगचंच पाणी सुटतं, पण शक्यतो लवकर चिकन शिजेल म्हणून मी ते 1.5 कप पाणी टाकणार आहे. आणि चिकनला छान एकदा परत हलवून घ्यायचं तुम्हाला आणि चिकन मस्त 15 ते 20 मिनिटासाठी तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे चिकन.
मसाला बिर्याणीसाठी आपण तयार करणार आहोत. तो मसाला तुम्हाला 15 ते 20 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे. आता झाकून ठेवून घेऊया आणि बघू शकता आता आपले 15 मिनिटे झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि मस्त आपलं चिकनला तरी देखील आलेली आहे आणि चिकन बिर्याणीसाठी मसाला देखील आपला तयार झालेला आहे. बघू शकता किती भारी असा मसाला शिजून तयार झालेला आहे आणि चिकन देखील आतमधलं शिजून तयार झालं आहे. आता बाकी आहे आपलं फक्त थर लावायची बाकी आहेत बिर्याणीसाठी आणि लेअर लावायच्या बाकी आहेत. आता ते थर लावण्यासाठी जो आपला कांदा असतो ना ब्राउनिश कलरचा, तो कांदा मेन म्हणजे थर लावायला लागतो. तर 5 ते 7 कांदे तुम्हाला छान असे चिरून घ्यायचे आहेत आणि एवढा कलर येईपर्यंत तुम्हाला कांदा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आता कांदा गार होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकता किती भारी असा ब्राउनिश कलर येईपर्यंत कांदा मी तळून घेतला आहे. चला आता आपण बिर्याणीचे थर लावून घेऊया. बिर्याणी मसाला जो केलेला आहे तो बुडाखालीच राहू द्यायचा आणि पहिल्यांदा आपल्याला पांढऱ्या भाताचा थर लावून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर पांढरा भात इथे मी टाकून घेतला आणि छान असा पसरून घेतला आहे आणि त्यामध्ये तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे वरून आणि परत तुम्हाला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर टाकून झाली की त्याच्यामध्ये थोडेसे तुम्हाला काजू आणि बदाम ॲड करायचे आहेत. काजू बदाम ॲड केले ना मेन म्हणजे बिर्याणीला छान टेस्ट येते, पण तुम्ही स्किप पण करू शकता, नाही टाकले तरी काय हरकत नाही, पण मी इथे घालते काजू आणि बदाम घालणार आहे यामध्ये. आता काजू टाकून झालेले आहेत आपले. आता जेवढे काजू टाकले त्याच प्रमाणामध्ये मी इथे बदाम टाकून घेतलेले आहेत. आता परत तुम्हाला पिवळ्या भाताचा थर लावायचा आहे, जे की पिवळा कलर टाकून मी हा भात तयार केलेला आहे. म्हणजे जो भात काढलेला आहे ना तोच मी बाजूला काढला होता. एक पिवळ्या भाताचा लेअर तयार केली आणि एक लाल भाताची तयार केलेली. सेम तसंच तुम्हाला थर लावून घ्यायचा आहे पिवळ्या भाताचा देखील आणि त्यामध्ये आपण तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि सेम प्रोसेस म्हणजे काजू बदामाचीच आहे. वरून मी काजू बदाम ॲड केलेले आहेत. प्रत्येक थराला मी काजू बदाम टाकणार आहे. मला छान आवडतात बिर्याणीमध्ये काजू बदाम, त्यामुळे मी इथे घालणार आहे. शक्यतो तुम्ही नाही घातले तरी काही हरकत नाही. आता पिवळ्या भाताचा थर झाला की सेम तीच प्रोसेस पांढऱ्या भाताचा थर डबल यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि भात पसरून घ्यायचा आहे. सेम तीच प्रोसेस करायची आहे. तळलेला कांदा, नंतर कोथिंबीर घालायची आहे आणि काजू बदाम. आता आपण परत एकदा कलरचा भाताचा थर लावणार आहोत, जे की लाल भाताचा एक पिवळा टाकला होता आपण आतमध्ये. आता लाल भाताचा थर लावून घेऊया. त्यामध्ये सेम प्रोसेस कांदा, कोथिंबीर आणि काजू बदाम. मी प्रत्येक थराला काजू बदाम टाकलेली आहेत.
आता हा थर लावून झाला की शेवटीला थर पांढऱ्या भाताचा घालायचा आहे. थोडासा शिल्लक मी पांढरा भात काढून ठेवला होता, तोच यामध्ये घालून घेतला. आणि आता सर्व काही थर लावून झालेली आहेत आपली. आता हा लास्टचा थर होता. आता नंतर वरून कांदा टाकायचा आहे. भरपूर सारा कांदा टाकून घेतला आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता जे आपण तुकडे करून घातले होते ना मधात काजू बदामचे, आता इथे अख्खे काजू बदाम आणि मनुके घालायचे आहेत थोडेसे वरून. मस्त आता छान आता 15 ते 20 मिनटे दम द्यायचा आहे. तवा गरम करायला ठेवला होता आणि मस्त पातेलं मी तव्यावरती चढवलं आहे. 15 ते 20 मिनटानंतर बघू शकता आपली मस्त अशी दमदार चिकन बिर्याणी किती मस्त झालेली आहे. बाहेरून आणायची तर गरजच नाही, अशीच तुम्ही घरी पण बनवू शकता. आणि एकदा नक्की बनवा माझ्या पद्धतीने. आणि ब्लॉग कसा वाटला हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजची माझी चिकन दम बिर्याणी तुम्हाला कशी वाटली, आवडली का नाही हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. आणि प्लीज चॅनलला जर नवीन असाल, प्रियंकाच किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
येस.